ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ऐकूयात आजची कथा ग्लॅमर फॅक्टरी. माझ्या गॅलरीच्या कठड्यावर वाफाळलेल्या चहाचा कप ठेवलेला आहे. पावसाळी ढगाळ वातावरणाच्या पार्श्वभूमीवर चहाच्या वाफांमध्ये मानवी आकृत्या नृत्य करत असल्याचा भास होतोय. अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ते वाफेतले चित्र विस्कटले गेले. वाऱ्याचा जोर वाढत गेला आणि त्याचे वादळ बनले. झाडाच्या पानापानांना कंप सुटला. आकाशात काळ्या ढगांची हालचाल आणि जमिनीवर धुराळा. जिकडे पाहावे तिकडे वादळाचे साम्राज्य. ग्लॅमर हे देखील असंच एक वादळ आहे. यशाचं वादळ. यशाची नेमकी व्याख्या करण्याची सोयच माणसानं ठेवलेली नाहीये. कारण आपण करत असलेल्या कामाच्या मोबदल्यात आपल्याला भरपूर पैसा, गाड्या, बंगले, प्रसिद्धी, चैनीची जीवनशैली, भोवताली सतत चाहत्यांचा गराडा आणि कायम आपल्यावरच पडत राहणारा प्रकाश झोत हीच यशाची व्याख्या सर्वांनी मान्य करून टाकली आहे. आणि या व्याख्येला ग्लॅमर असं नाव दिलंय. क्षेत्र कोणतंही असो, प्रत्येकजण ग्लॅमरच्या दिशेने आपली वाटचाल सुरू करतो आणि स्वतःच्याही नकळत अशा ग्लॅमर फॅक्टरीत प्रवेश करतो, ज्यात प्रवेश करणं तर शक्य आहे, मात्र त्यातून बाहेर पडण्याची काहीच सोय नाही. बाहेर पडतो तो केवळ चिमणीतला धूर. ग्लॅमर या शब्दाची उत्पत्ती जिप्सी संस्कृतीतल्या काळ्या जाद यावरून झाली आहे. चेटकिणीकडून लोकांना भुलवण्यासाठी वापरले जाणारे जादुई तंत्र असा त्याचा अर्थ आहे आणि तो अर्थ बरोबरही आहे. ग्लॅमरच्या आहारी गेलेला मनुष्य एक प्रकारे मोहजालातच अडकत असतो. प्रकाश झोतात आलेल्या व्यक्तीला पैसा, सुखसोयी, प्रसिद्धी हे सगळे मिळून देखील तो तणावग्रस्त आणि नैराश्याच्या गर्तेत जाण्याचं कारण काय असेल? सारं काही असून देखील समाधान का नाही? याचं कारण म्हणजे ग्लॅमर ही अशी दारू आहे जिचा प्रत्येक घोट हा त्या व्यक्तीचा श्वास बनून जातो. सहनही होत नाही आणि सोडूही शकत नाही अशी अवस्था होऊन बसते. कौन कमबख्त है जो बर्दाश्त करने के लिए पीता है.
मैं तो पीता हूँ क्योंकि सांस ले सकूं. हीच कथा ग्लॅमर फॅक्टरीतल्या प्रत्येकाची आहे. सतत चर्चेत राहण्यासाठी त्यांचा जीवघेणा खटाटोप चालू असतो. प्रसिद्धीचा एक घोट जरी कमी पडला तरी त्यांच्यासाठी ते मरणच असतं. एकेकाळी टाळ्या आणि शिट्ट्या यांनी गजबजलेलं प्रेक्षागृह जर रिकामं आणि शांत असेल तर ते खायला उठतं. बंद खोलीत आपल्यासमोर आपल्याला दाद देण्यासाठी कोणीच नाही असा एखादा क्षणही नैराश्याने आत्मघाताच्या विचारांच्या जन्मासाठी पोषक असू शकतो. म्हणूनच ही ग्लॅमर फॅक्टरी जीवघेणी आहे. कोणताही अडथळा नसलेल्या हायवेवरून सुसाट वेगानं गाडी चालवताना वेगावर नियंत्रण राहत नाही. तिथंच अपघात घडण्याची शक्यता दाट असते. त्यासाठी विशेष प्रशिक्षणाची गरज असते. अगदी त्याचप्रमाणे ग्लॅमर फॅक्टरीत प्रवेश करण्यापूर्वी ग्लॅमरच्या दुनियेत वावरताना स्वतःवर नियंत्रण कसं ठेवायचं याच्या प्रशिक्षणाचीही फार गरज आहे. पण ते कदापि शक्य नाही, <laughs> कारण प्रशिक्षण देणार तरी कोण? त्या मार्गानं गेलेला कोणी शिल्लकच राहत नाही. वाऱ्याचं जेव्हा स्वतःवरचं नियंत्रण सुटतं तेव्हाच ते वादळ बनतं. गॅलरीच्या बाहेर काही क्षणांपूर्वी साऱ्या आसमंतात स्वतःचे साम्राज्य निर्माण करणारं वादळ हळूहळू शांत होत गेलं आणि स्वतःचं अस्तित्वच हरवून बसलंय. जणू काही वादळ नव्हतंच. अशाच एका हरवलेल्या वादळानं लिहून ठेवलेल्या ओळी आत्ता आठवल्या आहेत. सहर तक सबका है अंजाम जलकर खाक हो जाना, बने महफिल में कोई शमा या परवाना हो जाए क्योंकि.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.